अहमदनगर जिल्ह्यातील विविध नॉन बँकिंग कंपन्यांमध्ये गुंतवणूक केलेल्या सर्व गुंतवणूकदार आणि प्रतिनिधी यांची रक्कम व्याजासह परत मिळावी यासाठी गुंतवणूकदार संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पाहूया याविषयीचं सविस्तर वृत्त.
अहमदनगर जिल्ह्यातील अनेक सामान्य गुंतवणूकदारांनी तसेच गोरगरीब कष्टकरी शेतकरी, शेतमजूर, नोकरदार, पुरुष, महिला यांनी ठेवी स्वतःची तसेच विविध प्रतिनिधींमार्फत अनेक नॉन बँकिंग कंपन्यांमध्ये जसे की P A C L, B N P Real Estate and Allied Limited, N I C L, PAN Card Club, H B N Dairies, Samruddhi Jeevan, Maitreya Plotters and Structure, Twinkle Group of Company यांसह आठ ते दहा कंपन्यांमध्ये प्लॉट खरेदी, दैनंदिन बचत, मुदत ठेव, पेन्शन प्लॅन आदी आकर्षक योजना आणि सुलभ परताव्याच्या आमिषाला बळी पडून अहमदनगर जिल्ह्यातील अंदाजे दोन लाख ठेवीदारांचे आणि गुंतवणूकदारांचे किमान दोन हजार कोटींच्या वर रक्कम कंपनीत अडकली आहे. ही गुंतवणूक रक्कम लवकरात लवकर मिळावी यासाठी सर्व गुंतवणूकदार प्रतिनिधी यांनी शासनाला जाग यावी आणि गुंतवणूकदारांचे पैसे मिळावे यासाठी अहमदनगर शहरातील वाडिया पार्क ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महामोर्चा काढण्यात आला. यावेळी गुंतवणूकदारांनी घोषणा दिल्या तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महामोर्चा आल्यानंतर या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय तर शासनाला जाग यावी यासाठी जागरण गोंधळही घालण्यात आलं.
सरकारच्या नावानं आज घालितो गोंधळ, या सरकारच्या नावानं आज घालितो गोंधळ,
या सरकारच्या नावानं नाच घालीतो गोंधळ, सरकारच्या नावाने आज घालीतो गोंधळ,
या सरकारच्या नावानं आज घालितो गोंधळ, या सरकारच्या नावानं आज घालितो गोंधळ,
या सरकारच्या नावाने नाच घालीतो गोंधळ, सरकारच्या नावाने नाच घालीतो गोंधळ.
गोरगरीब जनताने भरला हा पैसा आहे त्यांच्या हक्काचा, हा नाही कोणाच्या बापाचा,
नाही कोणाच्या बापाचा आता, नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा, व नाही आहे कोणाच्या बापाचा.
ए गरिबांनी हा जमा केला पैसा आहे आमच्या हक्काचा, हा नाही कोणाच्या बापाचा.
गोंधळे गोंधळे ना आम्ही आंब्याचे गोंधळे, गोंधळे गोंधळे ना या या सरकारचे गोंधळे.
सरकारचा गोंधळ न घालू सरकारचा गोंधळ, सरकारच्या नावानं नाच घालितो गोंधळ,
सरकारच्या नावानं नाच घालीतो गोंधळे, सरकारच्या नावानं नाच घालीतो गोंधळ.
ए सरकारच्या.
तर सर्व ठेवीदारांचे लवकरात लवकर पैसे मिळावे, अन्यथा सर्व ठेवीदार भविष्यात होणाऱ्या निवडणुकीत मतदान न करता नोटाचं हत्यार उपसतील आणि भविष्यात यापेक्षा जास्त तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल. याबाबत गुंतवणूकदार संघर्ष समितीचे गुंतवणूकदार आणि प्रतिनिधींनी NTV NEWS MARATHIशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
मी विलास शिरवंडे, अहमदनगर जिल्ह्यातील नॉन बँकिंग कंपन्यासंदर्भात जे काही कस्टमरांचे, गुंतवणूकदाराचे पैसे अडकलेले आहेत ते पैसे शासनाने आम्हाला लवकरात लवकर द्यावेत अन्यथा आमचा हा मोर्चा तीव्र होणार आहे. हा मोर्चा आजच्या नंतर आमचा नाशिक जिल्ह्यामध्ये परत मोर्चा होणार आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचा परत मोर्चा होणार आहे. एवढं करून शासन थांबणार नसेल, आमचे पैसे देणार नसेल तर आम्ही एका दिवशी महाराष्ट्रामध्ये चक्का जामचं निवेदन आहे. आणि हे करून सुद्धा शासन पैसे देणार नसेल तर आम्ही शेवटचा हत्यार म्हणून कुठलाही पक्ष, कुठलाही उमेदवार आम्ही निवडणार नसून आम्ही डायरेक्ट नोटाचं मतदान दाबणार आहोत. म्हणजे कुठल्याही आम्ही पक्षाला सहकार्य करणार नाहीत, कुठल्याही सरकारला सहकार्य करणार नाहीत. हीच माझी विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर नॉन बँकिंग कंपन्यातील संस्थांचे क क गुंतवणूकदाराचे पैसे लवकरात लवकर परत करावे, ही सरकारला मी आपला गुंतवणूकदाराच्या वतीनं विनंती करत आहे.
नमस्कार, मी दीपक कुलकर्णी. सर्व नॉन बँकिंग सेक्टरमधील कंपनीच्या वतीने आम्ही या ठिकाणी महामोर्चा आयोजित केला होता आणि तो शांततेने आम्ही पार पाडला. यावेळेस हा आमचा पहिला मोर्चा असून आमची मागणी अशी आहे की की या ठिकाणी सर्व नॉन बँकिंग सेक्टरमधल्या कंपन्या, मग त्या पी एस एल असो, बी एन पी असो, एच बी एन असो, मैत्रेय असो, समृद्ध जीवन असो, पॅन कार्ड क्लब असो, या याचे सगळे जे सगळे जे आहे गुंतवणूकदार व एजंट लोक या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रित होऊन हा मोर्चा आयोजित केलेला आहे. तर आमची एवढीच कळकळीची इच्छा आहे की या ठिकाणी अडकलेला पैसा आम्हाला त्वरित आणि लवकरात लवकर मिळावा. आम्ही आम कायदेशीर मार्गाने पण आम्ही आमचे प्रयत्न तीन वर्षापासून चार वर्षापासून सुरू ठेवलेले आहेत. कायदेशीर मार्गाने पण आम्ही चाललेलो आहे. पण आम्हाला जो काय पैसा चार पाच वर्ष होऊन सुद्धा आम्हाला जर आमचा पैसा मिळत नसेल तर आम्हाला आंदोलनाशिवाय मार्ग राहिला नव्हता, म्हणून आम्ही आंदोलन केलेलं आहे. सुरुवातीला हे जे काय आंदोलन आम्ही काढलेलं आहे ते अगदी शांततेच्या मार्गाने काढलेलं आहे. Then त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही हे आंदोलन यशस्वीरित्या राबवणार आहोत आणि त्यातून जर आम्हाला योग्य तो रिस्पॉन्स मिळाला नाही तर आम्ही आणखीन आंदोलन तीव्र करणार आहोत. महा पूर्ण महाराष्ट्रातनं चक्काजाम करणार आहोत.
मी निलेश गुरगुडे. आम्ही आज या अहमदनगर इथे जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी जो मोर्चा आणला आहे त्या मोर्चाचं नियोजन यासाठी होतं. गेली चार वर्ष झाले आम्ही आमच्या नॉन बँकिंगमध्ये असणाऱ्या अनेक कंपन्यांचे गुंतवणूकदार व प्रतिनिधी या ठिकाणी जमलेले आहेत. गेली चार वर्ष झाले आम्ही पैसे परत मिळण्यासाठी, सरकारला जाग आणण्यासाठी हा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. हा मोर्चा याच्यासाठी होता की पैसे लवकरात लवकर त्यांनी आमचे परत करावे, कारण सुप्रीम कोर्टाने निकाल देऊन तीन वर्ष झालेले आहेत, तरी या सरकारमधले अधिकारी असतील, सेबीचे लोक असतील किंवा नियुक्त केलेले जे अधिकारी आहेत त्यांनी या आमचे लवकरात लवकर पैसे द्यावेत ही नम्र विनंती आम्ही त्यांना करत आहोत. आणि याही पुढे आम्ही सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणा असेल अशा चार जिल्ह्यांमध्ये हा अशा प्रकारे मोर्चा करून याही पुढे महाराष्ट्र चक्काजाम करण्याचं आमचं नियोजन आहे. तरी लवकरात लवकर आमचे पैसे परत द्यावे याशी आमची सरकारला कळकळीची विनंती आहे.
कोरे, मी बी एन पीचं काम करत होते. आज गेली दोन हजार चौदापासनं ह्या कंपनीवर सरकारने बॅन बसवलेला आहे. त्याच्यामुळं गुंतवणूकदार व एजंट हे दोन्ही त्रस्त झालेले आहेत. सरकारला एवढीच विनंती आहे की या या कंपनीची लवकरात लवकर जी कोर्टात प्रोसिजर आहे ती लवकरात लवकर करून गोरगरिबांचा पैसा द्यावा. कारण यात ऐंशी टक्के लेडीज आहेत आणि लेडीजला खूप त्रास होतो. त्याच्यामुळे सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे लवकरात लवकर कसे मिळतील हीच सरकारला विनंती करतो.
तर या महामोर्चात हजारो गुंतवणूकदार सामील झाले होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Ahmednagar.